नमस्कार, जय मल्हार. तर स्वागत आहे तुमचं कावेरीज किचनमध्ये. तर आज आपण हिवाळी स्पेशल बांबूके बोंबील बनवणार आहोत. तर चला बघूया कशी त्याची साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. तर आमच्या कोळी पद्धतीने आम्ही कसं बनवतो, आमचं कोळी पद्धत वर्सोवा स्पेशल बांबूके बोंबील जे आम्ही बांबूवर सुकवतो. सकाळी दहा ते अकरा वाजता आम्ही ते बांबूवर लावतो आणि संध्याकाळी चार ते सुमारे पाचच्या आतमध्ये आम्ही ते बोंबील काढून त्याच दिवशी आम्ही ते बोंबील बनवतो.
तर यासाठी लागणारं साहित्य म्हणजेच लसूण, कोथिंबीर, हिरव्या तिखट मिरच्या, हळदी पावडर आणि आमचा कोळी स्पेशल मसाला आणि मीठ.
चला मग आता सुरुवात करूया बनवायला. सगळ्यात आधी हा लसूण आपण ठेचून घ्यायचा. तर अशा प्रकारे हा लसूण ठेचून घ्यायचा. आपण तवा मांडून घेऊया. तवा थोडासा तापला की त्याच्यामध्ये दोन वाटी एवढं तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे तर आपण त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण सोडून घेऊया. त्याला थोडंसं आपण परतवूया. लसूण थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शिजवायचा. तोपर्यंत आपण मिरची चिरून घेऊया. अशा पद्धतीने लांब्या लांब्या मिरच्या चिरून तेलामध्ये सोडून द्यायच्या.
तर बघा कसा लसणाने छान असा सुंदर सोनेरी कलर घेतला आहे. तर आता याच्यामध्ये आपण हळदी पावडर व घरगुती आपला कोली मसाला टाकून घेऊया.
ह्याला सुद्धा तेलामध्ये छान असं शिजवून घ्यायचं मसाल्याला, त्याच्याने चांगला सुगंध आणि चव सुद्धा वाढते. बघा असा सुंदर आपला मसाला तयार झालेला आहे आणि सुगंध सुद्धा छान सुटलेला आहे.
तर हे बांबूके बोंबील फक्त एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि एकदा धुतल्याने ते तव्यामध्ये सोडून द्यायचे. तव्यामध्ये सोडताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची. मसाला पूर्णप्रमाणे बोंबलाला लागला की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
थोडंसं पाणी टाकलं की त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. असं म्हणतात मीठ हाताने टाकल्याने त्याची चव दुप्पट वाढते,
म्हणून मी मीठ कायम हातानेच टाकते.
पाणी आटत आलं की डाव न घालता तवा अशा पद्धतीने हलवून घ्यायचा, जेणेकरून बोंबील तुटत नाही आणि जशाच तसे राहतात. चला तर आता आजची लास्टची सामग्री आपण टाकून घेऊया, ती म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकून झाली आहे. कोथिंबीर ही माझी आवडती सामग्री आहे, कारण आपल्याला समजतं आज आपलं जेवण बनवून झालं.
तर हे बांबूके बोंबील आता खाण्यासाठी रेडी झाले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कोली पद्धतीच्या जेवणाच्या रेसिपी बघायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.